Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे म्हशीचा व्यवहार. म्हशीचा व्यवहार कोणत्या पद्धतीत केला जातो. 70,000 रुपयाची म्हस आज त्यांना 62,000 रुपये दिलेले आहे. त्या गावात म्हस घेतलेले आहे त्यांना. सकाळीच व्यवहार झालेला आहे. तुम्ही मी त्याचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर चला आपण बघूया व्यवहार कसा कोणत्या पद्धतीत झाला आहे. चला मित्रांनो. या प्रया प्रया या या का बाय माझी या, चल या चल या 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 भिऊ नका.
तुम्हाला बी येणार ते आता.
प्रय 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 ये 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 का बाय माझी. ओह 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 ओहो हो ओह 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 ओह. किती महिना बाकी आहे याला?
चला शेवट.
महिना घेईल.
हा.
महिना घेईल.
ह्या महिना अखेरला आत्ता 10, 5, 7, 8 दिवसात.
अजून कास कशी दिसायची जाईल.
आता मी येईल की करता करता.
चाललंय की ते निराणात नाही.
लागलेच केलं मला.
निराण कलम मोडायला लागले की.
10 दिवस.
येते का ते त्याच्यामुळं काय येते का करणार.
10, 12 दिवस दुखतं अजून झालं तिथे.
हे कास हे खाली वर कसं काय ना?
कुठं?
हे पुढचं.
कुठं काय आहे काय कसलं काय नाही बघा. ते काय आता बसतो त्यामुळे तुला इथं कुठं दिसतं. हो, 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 हो. ए, ए, मागं, मागं, मागं. ए, मागं, मागं.
लय ठिकाणी झालं ना.
नाही, हे येतं इथं बी. हे मस्त बाबा, मस्त जाताना ते खाली याच्यात.
दूध म्हणणार की
मला वाटतं देते म्हैसांना बांधायची पुढं म्हैसाला कमी पडली तर मला सांग.
गॅरंटी घेणार ना ते.
मग?
आम्ही शेतकरी आहे दादा.
हो की मग आम्ही बी शेतकरीच आहे, आम्ही म्हणतोय का?
बरं का?
आम्ही व्यापारी बिपारी काय नको.
नव्हे, त्या जनावरापेक्षा माणसावर आमचा विश्वास म्हणजे अख्ख्या गावाचा विश्वास.
तुम्ही सांगितलं सांगितलं.
अंग बाहेर आलं तर परत अंग बाहेर. ते घालवायचं म्हणजे आम्ही आत्ता पण आमच्याकडे नाही. पण ते अंग बाहेर आलं तर तुम्ही तुम्हाला बाहेर किती सगळी ती? मी तुम्हाला दाखवतो कसं होतं. ते आहे ते आहे. पहिला ते आहे. तिघीच आहे. कुठली बांधली आहे का बांधल्या? मागून चढ केला पुढे उतार बांधली नाही पण बाबा उलटी बांधली ती बी त्याच पिरियडमध्ये येणार आहे. तिच्यात आणि तिच्यात 4 दिवसाचा फरक आहे. मग ही तुला दिलं नाही.
ही पहिल्यांदा आहे हो.
ती जरा काटा येतोय का?
पहिल्यांदा. हा.
काटा येतोय का?
काटा येतो तुझा.
तुंबाडा.
तुंबाडा येतो फक्त, तुंबाडा येतोय फक्त, बाहेर येतो.
हा, नाही.
फक्त कसं होतं आधीच सावध असलेला परत काय दे रे बारा दे रे बारा असं करत बसलं पाहिजे आणि चांगल्या टाकायचं वाटोळ होईल मग एवढं तर हे कष्ट घेतलं कसं.
आता बसलं ते चढ लागला मग पाठीमागं, आता तर तुम्हालाच येत नाही समजा.
काय असेल ते तुमची आपली माहिती सांगा.
हां.
हां. का आपलं व्यवहार काय असेल ते, व्यवहारानं काय असेल ते सांगा.
आपलं नेमकं सांगा मला, आपलं मी घेऊन जातो दादा.
मग सांग.
नाही, नाही, तुम्ही मागायचे मग त्या घ्यायचं तर तुम्ही एका खटक्यात मिटवायचं आहे मला.
त्यांनी सांगितलं म्हणजे काय झालं का? ते पैसे दिले का तुम्ही? असा व्यवहार होत नसतो.
नाही, बरोबर. अहो, बरोबर आहे.
फक्त बघा, महत्वाचं सांगतो, अख्ख्या गावाचा विश्वास या माणसाच्या शब्दावर.
बोलणं सांगितलं पाहिजे.
तुमची जो बोलतोय का नाही, त्याच्यात काय खतखोट लागली, त्याला जबाबदार मी पैसे देणार मागे.
व्हिडिओ काढताय?
तुम्हाला काय करायचं? तुम्ही आपलं बोला, फक्त तुमचा संवाद चालू द्या. ते व्हिडिओचा व्हिडिओ काय तुम्हाला त्याच्याशी काय संबंध नाही.
तुमचा ते ग्रामपंचायत
ते माझं माझ्या ग्रुपला मला टाकायचं असतो.
ते कसं आहे, तुम्ही आता एवढी गॅरंटी घेताय, आहे का नाही?
हो.
आम्ही शेतकरी, तुम्ही शेतकरी, आम्ही काय व्यापारी नाही, तुम्ही व्यापारी नाही सा, घरातले माणसं.
मी माझ्या गोट्यात काढले. आता ते सोडणार असलास का नाही, लई लांब जर डोंगराला जात नाही तुम्ही, आपलं सपाटला हे हिंडती, तर खाती ते सेलकच खाती आपलं.
हा.
म्हणजे कसं होतं, लय तुम्ही म्हणला हितवाज खोलट, तसलं तर कुठले बसत खोलट बसत नाही आपलं.
हा.
हाय खायला.
मोठवाड खाणार.
मोठवाड आहे म्हणजे कसं अशी खोलटी बसते की आपली बऱ्यापैकी खोलटी बसते की.
हा.
पण तुम्ही रोज म्हणाला हे नुसतं आपलं ती आत बसती नाही जमत.
त्याच्यातच बस.
मग ते 5-10 मिनिटं तासभर मोठ्या गवतात ते खांडाय खायला लागतेच ते. आणि जरा मोठं खाल्लं
म्हणजे आमचं जरी आपला असं असं आहे त्याच्यात
मग त्याच्यात काय मग हे जर खाणार. पण
गाव कुठलं पाहुणं तुमचं?
आम्ही तिकडं पाटण झाली, तिथं बोंद्री उठला.
डोंगरात चढणार.
बोंद्रीकडं, बोंद्रीकडे हा.
तुम्ही म्हणा डोंगरात चढ, ते डोंगरात.
डोंगरात नाही हाणायची तिला.
डोंगरात चढ.
बारका हाणायला डोंगरात हाणायला तर तुम्ही तिथं कशाला हाणते ते तेव्हा?
तुमच्या डोंगरात म्हणा कड्याला.
आणि गावठी म्हस आहे ती.
कड्याला हिंडत नाही ते.
गावठी, गावठी म्हणजे साधी आहे.
कड्याक जात नाही ती आपली, ती सपाटला हिंडत. तुमच्या सपाटला खाली कुठे नाही हिंडत. ते म्हणजे आपलं आहे ते आपलं तुम्हाला आमचं बी ते 2 महिन्याचं
नाही, बरोबर आहे. एक दोन महिने आपलं सोडणार त्याच्या.
2 महिने असते.
असतं. परत
आमची पण भात कापायला लागलो की आम्ही बांधूनच ठेवणार.
बांधून नव्ह, तू काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, आता मी आता 2 महिने सोडतो, परत माझे बांधून असते. परत मी तू गोट्यात नाही बाहेर काढते, मी गोट्यात नाही बाहेर काढतो. मला वेळ नसतो गोट्यात बाहेर.
झिडूक बिडूक सोड.
नाही सोडत.
सोडीतच नाही सर, खाद्य पुढे ठेवायचं आणि बसायचं.
खाद्य पुढे ठेवायचंच नाही.
असं मोकळं बसायचं.
आधी खाद्य चारायचं, पाणी पाजायचं आणि आपलं दोघांनी बसायचं.
दुई साईडला बसून दार पिळायची.
तुमच्या विश्वास आमचा आता ह्या सगळ्या माणसामध्ये तुमच्या विश्वास.
त्यांच्या शब्दावर विश्वास.
आहे म्हणजे आता कसं होतं,
शब्द.
अहो, ते व्हिडिओ बनवून घेतलाय, तुम्ही भिवू नका, मी इकडं आहे की.
मी माझ्यापाशी येतो.
व्हिडिओ काय?
मी माझ्यापाशी एवढं हे केलं.
नाही नाही, तुम्ही सगळं सांगितलं साहेब, बरोबर आहे.
म्हणजे कसं होतंय, मी माझ्या कधी केलंय, आता तुझ्याकडे उठून जाऊन तुझ्याकडे काय झालं तर मी काय करू रे बाळा?
आता एवढी आता ते एवढं थान मुक्क लागलं, दूध कमी झालं, कांग बाहेर आलं, त्याला सगळं जबाबदारी म्हणते ते माझी, मी घेऊन येतो म्हणते ते.
हो.
अजून काय दिसते सांगायचं?
असं नाही, हा भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा. आता कसं होतंय, तुझ्याकडे काय बाय चान्स झालं आणि तू म्हणणार मला तुमच्यावर टोपून मला खोटं बोलला, म्हणजे कसं होतंय, आपल्या शब्दाला हे होतं.
बाकी काय नाही,
कसं असतं माहिती आहे का, गोटागुण असतो, ध्यानात ठेवायचं.
म्हणजे एखाद्याचा एखादा आहे ना, माझ्यात कसं होतं, ते सोनं आहे आपलं.
हा, गोटागुण असतो. हा.
जरा एक शब्द आपलं बोलतो.
बोला, तू बोल की, नका पैसे नोट काढू.
नका, असू द्या की आपलं आहे का नाही?
नोट नका काढू, बोल तू.
व्यवहारानं सांग आपलं बाळा.
बोल तू, व्यवहार फक्त सोडून.
मी 60,000 रुपये म्हणतो.
हा.
60,000.
काहीतरी वर करा ना.
नाही, वर्क म्हणजे आता तुम्ही सांगा की.
नाही, काय तरी वर.
नाही नाही, कसं आहे, मी तुम्हाला 50-55 असं तर काय म्हणत नाही. काय दादा, चुकीचं आहे माझं?
काल ते वर करा.
बघा, तुम्हाला सांगतो, आमच्या गावातला प्रतिष्ठित नागरिक म्हणून ओळखला जातोय तो शब्दाला.
काय ते
बरं, तुम्ही बोलची का?
पक्का.
बोला बरं, बोला.
काहीतरी वर कर.
नाही, काय तरी तुम्ही सांगा बरं.
नाही, तूच सांग आणि काय ते.
हा बघा, मी दादा काय म्हणतोय, तुम्ही मला बोला, मी सांगतो तुम्हाला.
कसं होतं?
व्यवहार बोलल्याशिवाय होत नाही.
शेतकरी तुम्ही सांगा.
सांगा, बोलतो बाबा.
बोला एकदा तुम्ही, एकदा बोला.
मग तेच म्हणते बापू, आता तुम्ही सांगा एकदा, तुमचं म्हणणं काय ते तरी कळू द्या.
आणि 65 गेला आपलं व्यवहार क्लोज करा.
आता त्यांनी सांगितले 65, आता तुम्ही सांगा. त्यांचं त्यांचं त्याने आपलं बोल सोडविलं, आता तुम्ही बोला.
मी काय मी लगेच म्हटलं नाही तुम्हाला 70च द्या मला.
त्याच्यावर तोडगा निघत नाही, हे मध्यस्थ मागं पुढे इकडे तिकडे सरकावं
पुढं
मी काय म्हटलंय का तुम्हाला बाबा एवढं?
लागते. बोला, बोलल्याशिवाय.
घरातनं नेतोय, तुमचं आयुष्यभर नाव काढेन मी. मला काय ते सांभाळायचं नाही.
काय प्रश्नच नाही. प्रश्नच नाही.
10 वेळा येऊन भेटणार. मी काय म्हणतोय, 10
मी येणार की आता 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 मामांच्याकडे येणार. आता ओळख झाल्यावर मी काय थांबतोय, मी येणारच त्यांच्याकडे. नंबर घेऊन जाणार, सगळं फोन करणार.
कुठला तू आहेस?
मी बुंदरीतला.
बुंदीतला आहेस. बरं. मी आता बघतो, माझी पोरगी झाली तर पाटणमध्ये राहिला.
होय. मग पाटणमध्ये आले की कधी पण मला फोन करायचा, 10 मिनिटात तुमच्यापाशी पुसतोय, न्यायला येतो घरी, मस्त बघा या.
माणगावमध्ये मी पोरगी दिली.
जरा मी बोलू का एक शब्द आपला?
बोला.
62,000 रुपये दादा असू द्या. मी काय तुम्हाला
बापू, संबंध आहेत आमचं, आमच्या शब्दाला आपलं मान राखा आणि साहेब घ्या.
चल, फोन करतो. कवा न्यायचं ते सांगतो.
नंबर घ्या, नंबर घ्या.
कसं होतं?
आणि पाटणला तिकडे पोरगीच्या तिकडे आला सा की आमच्याकडे या पाहुणे म्हणून, आहे का नाही?
बघाई.
बरोबर आहे.
बघाईन, बघाईनी, बघाईन.
बघाय.
बघाईन.
नंबर सांगा तुमचा.
98.
असं कसं आहे, खटक्यात व्यवहार पटला पाहिजे तर ते मजा येते व्यवहाराला.
81.